आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
ग्रामशेतरस्ता समिती स्थापन करण्यासाठी तातडीची मागणी. अकोट तालुक्यातील ग्रामशेतरस्ता समित्या सक्रिय करण्यासाठी निवेदन. अकोट तालुक्यातील ग्रामपंचायतींना तातडीनं ग्रामशेतरस्ता समिती स्थापन करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी तालुक्यातील शेतकरी वर्गानं केलेली आहे. याबाबत गट विकास अधिकारी, पंचायत समिती अकोट यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे गाव तसेच ग्रामपंचायत स्तरावर ग्रामशेतरस्ता समिती कार्यान्वित करणे अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्र शासनाने या संदर्भात शासन निर्णय क्रमांक म ग्रा ग्रो 2021 प्रक्र 29 रोहया 10 अ दिनांक 11 नोव्हेंबर 2021 काढला असून त्यानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीने आराखडा तयार करून ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे सादर करणे अनिवार्य आहे. तसेच या समितीद्वारे गावातील रस्त्यांसंबंधित नियमित अहवाल संकलित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तथापि सदर समिती अद्याप कार्यान्वित नसल्याने अनेक गावांमध्ये रस्त्यांचे वाद वाढत आहेत. परिणामी शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतो आहे. शासन निर्णयानुसार या वादांचे निराकरण ग्रामशेतरस्ता समितीच्या माध्यमातून गाव पातळीवर होणे आवश्यक आहे. त्यामुळे 7 दिवसांच्या आत ग्रामशेतरस्ता समिती स्थापन करून कामकाज सुरू करावे, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. तालुक्यातील सर्व गावांमध्ये ही समिती स्थापन झाल्यास शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न सुटतील, ग्रामविकास प्रक्रियेला गती मिळेल. शासनाने तातडीने यासंबंधी आवश्यक पावले उचलावीत, अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिवपाणंद शेतरस्ते चळवळीचे अध्यक्ष शरद पवळे तसेच राज्य समन्वयक दादासाहेब जंगले तसेच अकोट तालुका कृती समिती सदस्य यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.